श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्तांना या तीन कारणांनी खूप त्रास होऊ शकतो. बघा, स्वामी महाराजांचं स्वरूप हे परमज्ञानाचे, वैराग्याचे आणि परमकल्याणाचे आहे. त्यांच्या भक्तीचा अर्थ केवळ स्तोत्रे म्हणणे किंवा मंदिरात जाणे इतका मर्यादित नाही, तर तो जीवन जगण्याच्या पद्धतीशी जोडलेला आहे. स्वामी भक्तांना त्रास होणे म्हणजे महाराजांनी त्यांना वाऱ्यावर सोडले असा त्याचा अर्थ अजिबात नाही, तर ते त्यांच्या अंतर्मनातील अशुद्ध दूर करण्याचे एक साधन आहे. हा त्रास म्हणजे परीक्षा आहे, शुद्धी आहे, ज्यातून पार होऊन भक्त अधिक तेजस्वी होतो. या त्रासाचे मूळ कारण बाह्य जगात नसून आपल्या अंतरंगात खोलवर रुजलेल्या तीन गोष्टीमध्ये दडलेले आहे. चला तर जाणून घेऊया या तीन गोष्टी कोणत्या, ज्या स्वामी महाराजांच्या भक्तांना खूप त्रास या देऊ शकतात. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बघा, पहिली गोष्ट म्हणजे वाईट कर्म. कर्म म्हणजे केवळ कृती नाही, तर प्रत्येक विचार, प्रत्येक शब्द आणि प्रत्येक शारीरिक हालचाल हे कर्मच आहे. कर्मफल हा एक अटल आणि वैश्विक नियम आहे, जो कोणत्याही भक्ताला किंवा देवाला सुद्धा वगळता आला नाही. भक्ताला होणारा त्रास हा प्रामुख्याने त्यांच्या मागील जन्मातील आणि त्यांच्या कर्माचं फळ आहे. महाराजांची भक्ती करतानाही जर आपण सध्याच्या जीवनात वाईट कर्म करत राहिलो, म्हणजे कोणाचे मन दुखावणे, कोणाला फसवणे किंवा आपल्या अधिकाराचा गैरवापर करणे, तर त्याचे फळ आपल्याला भोगावेच लागते. महाराजांची कृपा या कर्माच्या तीव्रतेत सूट देऊ शकत नाही, पण कर्मफळाचा विचार या त्रासाकडे आपल्याला सकारात्मक दृष्टिकोन घेऊन जातो. भक्तीमुळे ही कर्मफळे अत्यंत कमी तीव्रतेने आणि लवकर भोगून जातात. ज्या त्रासासाठी अनेक जन्म लागतील तो त्रास महाराजांच्या कृपेने या एका जन्मात कमीत कमी वेदनाने आणि जलद गतीने पूर्ण होतो, हे लक्षात ठेवा. त्रास होतोय याचा अर्थ जुने हिशोब चुकते होत आहेत आणि स्वामी कृपा तुम्हाला यातून बाहेर काढत आहे असं आहे. बघा भक्तांनो, कर्म करताना सदैव जागृत राहावे. आपले कर्म हे केवळ वर्तमान नाही, तर ते भविष्यसुद्धा आहे. भक्तीचा आधार घेऊन निष्काम कर्मयोग स्वीकारणे हेच स्वामी भक्तांचे खरे कर्तव्य आहे. केलेल्या कर्माचे फळ हे भोगावेच लागते, पण भक्तीमुळे ते फळ अमृतासारखे पोटातून निघून राहते. दुसरं आहे वाईट वृत्ती. वृत्ती म्हणजे आपल्या मनाची प्रवृत्ती, म्हणजेच काय तर स्वभाव. भक्तीचे मोठे कवच धारण करूनही जर आपल्या मनात वाईट वृत्ती टिकून राहिली तर तीच आपल्या कर्माचे म्हणजे त्रासाचे कारण हे बनू शकते. वाईट वृत्तीमध्ये अहंकार, क्रोध, मत्सर, आसक्ती याचा समावेश असतो. अनेकदा भक्त मोठ्या श्रद्धेने सेवा करतो, पण दुसऱ्याबद्दल मत्सर ठेवतो, राग ठेवतो. तो स्वतःला इतरांपेक्षा श्रेष्ठ समजतो, वाईट आसक्ती बाळगतो आणि भक्तीचे अपेक्षित फळ त्यामुळे त्याला मिळत नाही आणि तो देवाला दूषणे देतो. ही वाईट वृत्ती महाराजांना मान्य नाही, हे लक्षात ठेवा. भक्तीचा अर्थ अहंकाररहित भक्ती आणि सर्वांशी समानतेने वागणे ही खरी आहे भक्ती, हे लक्षात ठेवा.
जेव्हा भक्त वाईट वृत्तीमुळे भरकतो तेव्हा स्वामी महाराज त्यांना धडा शिकवण्यासाठी त्रासाच्या स्वरूपात एक निमित्त ठरत असतात. हा त्रास म्हणजे महाराजांनी दिलेला जोरदार झटका असतो, ज्यामुळे भक्त आपल्या पुढील चुकीच्या वृत्तीतून बाहेर पडून विनम्र हा बनू शकतो. तर भक्ती करताना आपले मन आणि वृत्ती तपासणे आवश्यक आहे. भक्ती आपल्याला विनम्रता शिकवते. वृत्ती शुद्ध झाली की जगातील कोणताही त्रास केवळ एक घटना बनून राहतो आणि त्याचा परिणाम आपल्या मनावर होत नाही, हे लक्षात ठेवा. तिसरा त्रास आहे वाईट विचार, म्हणजेच काय, निगेटिव्ह विचार. कर्म आणि वृत्तीला जन्म देणारा मूळ आधार म्हणजेच विचार. वाईट विचारांचा अर्थ केवळ दुसऱ्यांना द्वेष देणे नाही, तर स्वतःचा द्वेष स्वीकारणे सुद्धा आहे. सतत नकारात्मक विचार करणे, भविष्याची चिंता करणे आणि देवाच्या सामर्थ्यावर अविश्वास दाखवणे हे वाईट विचार आहेत. बघा, एखादा भक्त असा असू शकतो ज्याच्या मनात सतत हा विचार येतो की महाराजावर माझी पूर्ण श्रद्धा आहे, पण ते कृपा करतील का? इतकी सेवा करूनही माझ्या जीवनात सुख नाही का? हा संशय जेव्हा मनात येतो तेव्हा आपल्या भक्ती हे नकारात्मक विचाराकडे जाते आणि ते संयम म्हणजे संशयी बनते आणि दूषित आवरण आपल्याबरोबर बनवते. आपले विचार हे आपल्या जीवनाची ऊर्जा हे निश्चित करत असतात. नकारात्मक विचार आपल्याला अविश्वास दाखवत असतात. भक्ताला होणारा त्रास हा अनेकदा त्याच्या मनातल्या या नकारात्मक विचारांचे प्रतिबिंब असते. जेव्हा तो विचारांची दिशा बदलून जे घडेल ते महाराजांच्या इच्छेने आणि माझ्या कल्याणासाठी असेल असा सकारात्मक विचार करतो तेव्हा नक्कीच आपल्याला महाराज मदत करतात. बघा, भक्तीचा खरा अर्थ विश्वास आहे. महाराजांनी आपल्याला कल्याणाची जबाबदारी घेतली आहे हा विचार मनात दृढ ठेवा. संशय आणि नकारात्मकता हे आध्यात्मिक प्रगतीतील सर्वात मोठे अडथळे आहेत. आपले विचार शुद्ध आणि सकारात्मक ठेवणे हीच खरी स्वामी भक्तींची खरी साधना आहे, हे लक्षात ठेवणे खूप गरजेचं आहे.
swamibhaktanna होणारा त्रास हा शाप नसून वरदान आहे. हे वरदान आत्मशुद्धीचे, वैराग्याचे आणि परमज्ञानाचे आहे, हे स्वामी भक्तांनी लक्षात ठेवा. ज्याप्रमाणे सोनाराला सोन्याची शुद्धता तपासण्यासाठी त्याला अग्नीत तापवावे लागते, त्याचप्रमाणे स्वामी भक्तांना त्याच्या कर्माच्या, वृत्तीच्या आणि विचाराच्या अग्नीतून तापून शुद्ध केले जाते, हे लक्षात ठेवावे. श्रद्धा आणि विश्वास हे ज्या मार्गातील दोन आधारस्तंभ आहेत, हे लक्षात ठेवा. आपली श्रद्धा ही केवळ सुख समृद्धी मिळवण्यासाठी नसावी, तर ती महाराजांच्या कल्याणकारी हेतूवर असावी, हे सर्वांनी लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. महाराज जे करतील ते माझ्या कल्याणासाठीच असेल, ही श्रद्धा जीवनात मोठे सामर्थ्यही देत असते. दत्त महाराजांचे नामस्मरण, त्यांच्यावर दृढ विश्वास आणि त्यांचे स्मरण कोणत्याही संकटात टिकून ठेवणे हीच खरी स्वामी भक्ती आहे, हे लक्षात ठेवावे.
भक्तांनी हे नेहमी लक्षात ठेवावे की महाराजांना कधीही आपल्या भक्तांचा हात सोडला नाही. त्रास होतोय म्हणजे काय, तर महाराज तुमच्या जवळ आहेत आणि ते स्वतः तुमच्या वाईट कर्माचे ओझे हलके करत आहेत. या त्रासाकडे कर्ज फेडण्याची प्रक्रिया म्हणून पहा. एकदा कर्ज फिटले की तुमच्या जीवनात केवळ आनंद आणि शांती शिल्लक राहील हे लक्षात ठेवा. म्हणून वाईट कर्मे, वृत्ती आणि विचार यांचा त्याग करून महाराजांच्या नावावर विश्वास ठेवा. त्रास हा कायमचा नाही, तर तो शुद्ध आध्यात्मिक जीवनाची सुरुवात आहे हे लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नामाचा तुम्ही जप करा, तो संकटात तुम्हाला नक्कीच तारेल. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले आहे की स्वामी भक्तांना या तीन कारणाने खूप त्रास होते. तर कोणते होते ते कारण? तर ते कारण होते की कर्म, वाईट विचार आणि निगेटिव्ह विचार, दुसऱ्यांची तुलना करणे या गोष्टी तुम्ही कधीही करू नका, कारण त्या गोष्टी केल्या तर तुम्हाला तुमचे कर्म हे फेडावेच लागतात. त्यामुळे या तीन गोष्टीपासून तुम्ही दूर राहा आणि या गोष्टीचा तुम्हाला नक्कीच त्रास होईल. त्यामुळं श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नामाचा नामस्मरण करायला तुम्ही विसरू नका. मग हा भवसागर तुमच्याकडून नक्कीच पार होईल आणि खाली जो उरेल तो उरेल फक्त आनंद आणि आनंद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.